नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, दिवाळी हा नुसता दिव्यांचा नाही तर नात्यांचा उत्सव आहे. लक्ष्मीपूजन झालं की दुसऱ्याच दिवशी येतो तो पती पत्नीचं नातं अधिक घट्ट करणारा दिवाळी पाडवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पाडव्याच्या दिवशी पत्नीने आपल्या पतीचं शास्त्रशुद्ध पद्धतीने औक्षण कसं करावं, जेणेकरून पतीला दीर्घायुष्य लाभेल, तुमच्या दोघांमधील प्रेम वाढेल आणि सगळे गैरसमज दूर होऊन तुमचं नातं चिरकाल टिकून राहील. मित्रांनो, पाडवा हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक आहे. हा नुसता सण नाही तर आपल्या संस्कृतीने पती पत्नीच्या प्रेमाला दिलेला एक अनमोल दिवस आहे. त्यामुळे तुमच्या मनात असलेले रुसवे फुगवे आजच्या दिवसासाठी नक्की विसरून जा आणि नव्याने सुरुवात करा. मित्रांनो, या पाडव्याचा जो औक्षणाचा शुभ मुहूर्त आहे तो जाणून घेऊया. पतीचं औक्षण करण्यासाठी सर्वात उत्तम वेळ म्हणजे सकाळी 6:14 ते 8:35 हा अमृतमय काळ आहे. जर यावेळेस शक्य असेल तर संपूर्ण दिवस शुभच आहे, पण शक्यतो दुपारच्या 12 वाजेच्या आधी औक्षण करणे अधिक फलदायी मानले जाते. या पती पत्नीच्या नात्याचं महत्त्व काय आहे तर आपल्या भारतीय संस्कृतीत पतीला देवाचं स्थान दिलं गेलं आहे. आपलं वैवाहिक जीवन म्हणजे दोन चाकांवर चालणारी गाडी आहे. एकही चाक खराब झालं तर जीवनात अडथळे येतात. त्यामुळे एकमेकांच्या सहकार्याने आणि प्रेमानेच संसार सुरू होतो आणि पूर्ण होतो. आजकाल आपण पाहतो की छोट्या छोट्या गोष्टींवरून मतभेद वाढतात, प्रेम कमी व्हायला लागलंय. हे होऊ नये म्हणून आपल्या नात्यात एकोपा टिकवण्यासाठी आणि प्रेम वाढण्यासाठी दिवाळी पाडव्याला विशेष महत्त्व आहे. दिवाळी पाडव्याची या दिवसाची सुरुवात कशी करायची आहे तर अभ्यंग स्नानाने करायची आहे. ते सर्वात प्रथम तुम्हाला तेल मालिश करायची आहे. पत्नीने स्वतःच्या हाताने पतीच्या डोक्याला अभ्यंग तेल लावून थोडा मसाज नक्की करा. वर्षभर धावपळीत आपल्याला एकमेकांसाठी वेळ मिळत नाही. हा छोटासा स्पर्श, ही सेवा तुमच्या नात्यात गोडवा निर्माण करेल. त्यानंतर स्नानविधी करायचा आहे. स्नानविधीमध्ये काय तर तेल लावल्यानंतर अंघोळीसाठी पंचगव्य किंवा सुगंधी उटणं वापरा. पंचगव्य म्हणजे गाईचे शेण, गोमूत्र, दूध, दही, तूप हे पवित्र मिश्रण शरीरावर चोळल्याने नकारात्मकता, वाईट विचार दूर होतात आणि शरीराची शुद्धी होते. मित्रांनो, स्नानापूर्वी पतीला एका आसनावर बसवून त्याच्या कपाळाला हळद, कुंकू आणि अक्षदा लावून मग उटणं चोळण्याची प्रथा आहे. या दिवशी पत्नी स्वतःच्या हाताने पतीला उटणं वगैरे चोळून आंघोळ घालते. हे प्रेम व्यक्त करण्याचे एक माध्यम आहे. केवळ पतीच नव्हे तर घरातल्या सगळ्यांनी या दिवशी अभ्यंग स्नान करायचं आहे.
त्यानंतर औक्षणाची शास्त्रशुद्ध तयारी करायची आहे. ती कशी करायची आहे जाणून घेऊया. पती आंघोळ करून बाहेर आल्यानंतर सर्वप्रथम त्याला तुम्ही पाटावर किंवा आसनावर बसवायचं आहे. आसनाच्या भोवती एक छोटीशी रांगोळी काढा आणि पतीचे पाय एका ताटात ठेवायला सांगा. अंगठ्यावर पळीने थोडे थोडे पाणी टाका. पाय पुसून घ्या आणि दोन्ही पायांच्या अंगठ्यांना अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षदा लावून फुलं अर्पण करा. या पतीच्या प्रती आदर व्यक्त करण्याचा विधी आहे. मैत्रिणींनो, औक्षणाच्या ताटात काही गोष्टी आवश्यक असतात, त्या मी तुम्हाला आता सांगणार आहेत. सर्वप्रथम म्हणजे निरंजन दिवा, तेलाचा किंवा तुपाचा कोणत्याही प्रकारचा तुम्ही दिवा घेऊ शकतात. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलं घ्यायची आहेत. सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. सोन्याचा कोणताही दागिना, उदाहरणार्थ अंगठी, गळ्यातलं मंगळसूत्र वगैरे, जे सोनं शरीराला स्पर्श होणं शुभ मानलं जातं, त्यासाठी तुम्ही एक सोन्याचा कोणताही दागिना तुम्ही वापरू शकता. त्यानंतर ताटामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे मिठाई किंवा साखर, जो गोड पदार्थ तुम्हाला खाऊ घालायचा आहे औक्षणानंतर, त्यासाठी कोणतीही मिठाई किंवा साखर तुम्ही घेऊ शकतात. नंतर ताटामध्ये तुम्हाला कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. गव्हाच्या पिठात किंचित हळद टाकून हा दिवा बनवावा, मीठ टाकू नये. हा कणकेचा दिवा तुम्हाला औक्षणासाठी वापरायचा आहे. त्यानंतर पत्नीने स्वतःसुद्धा आसनावर उभे राहावे, थेट जमिनीवर नाही. कपाळावर कुंकू आणि हातात बांगड्या. सवष्ण स्त्रीची ही लक्षणे आहेत की कपाळावर कुंकू आणि हातात बांगड्या घालायच्याच आहेत. हे धारण करणे खूप आवश्यक आहे. त्यानंतर जाणून घेऊया औक्षण विधी कसा करायचा आहे. तर मैत्रिणींनो, सर्वात प्रथम पतीच्या कपाळाला अष्टगंध किंवा हळद कुंकू लावून त्यावर अक्षदा चिकटवा. त्यानंतर 3 वेळा ओवाळा. सुपारी, नाणं आणि सोन्याची वस्तू एकत्र धरा. हे तिन्ही वस्तू पतीच्या कपाळाभोवती घड्याळाच्या काट्याच्या दिशेने ओवाळा आणि ताटाला लावा. हा विधी 3 वेळेस करायचा. त्यानंतर निरंजन दिव्याने अर्धचंद्राकृती पद्धतीने पतीला ओवाळा. औक्षण झाल्यावर पतीचे पाया पडून आशीर्वाद घ्या. त्यानंतर हा एक अनुभवी उपाय आहे, म्हणजे जर तुम्हाला पटेल आणि विश्वास असेल तर तुम्ही हा नक्की करू शकतात. चरणतीर्थ हा ऐच्छिक उपाय आहे. हा तुम्हाला जर वाटला तर तुम्ही करू शकता. यामध्ये काय करायचं आहे, पतीचे पाय धुतलेले जे पाणी म्हणजे 2-4 थेंब असेल ते फक्त जिभेला लावावे. याला चरणतीर्थ म्हणतात. हे नातं दृढ ठेवण्यासाठी प्रभावी मानलं जातं.
त्यानंतर पतीकडून ओवाळणी घ्यायची असते. तर औक्षण झाल्यावर पतीचेही एक कर्तव्य आहे, त्यांनी पत्नीला ओवाळणी द्यावी. ओवाळणीच्या ताटात 11 रुपये किंवा 21 रुपये यथाशक्ती तुम्हाला जे टाकायचे आहे ते तुम्ही नक्की ठेवावे. याशिवाय साडी, दागिना, परफ्यूम किंवा अन्य कोणतेही आवडते गिफ्ट तुम्ही पत्नीचा आदर ठेवून तुम्ही पत्नीला तो देऊ शकतात. मित्रांनो, त्यानंतर येतो बली प्रतिपदा आणि दानधर्म. दिवाळी पाडवा म्हणजेच बलिप्रतिपदा. या दिवशी बळीराजाची पूजा करण्याची प्रथा आहे. बळीराजा हा प्रजेची काळजी घेणारा आणि दानशूर राजा होता. आजही ग्रामीण भागात स्त्रिया ओवाळताना म्हणतात, इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो. तर या दानधर्माचं महत्त्व काय? तर मित्रांनो, पाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्याने या दिवशी केलेले दान अत्यंत अत्यंत महत्त्वाचे आहे. यामध्ये तुम्ही सत्पात्री दान करा, ज्याला खरोखर गरज आहे त्याला दान करा. नंतर वस्त्रदान आणि अन्नदान सर्वश्रेष्ठ मानले जाते. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही कपडे, ब्लँकेट किंवा अन्न गरजूंपर्यंत पोहोचवू शकतात. मित्रांनो, हा दिवाळी पाडव्याचा दिवस फक्त विधींसाठी नाही, तर एकमेकांबद्दलचा आदर, प्रेम, विश्वास वाढवण्यासाठी आहे. जर तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडचणी असतील तर त्या विसरून जा आणि नव्याने आनंदाने संसार सुरू करण्याचा संकल्प या दिवशी तुम्ही नक्की करा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.